मित्रांनो, चला तर मग या जुन्या पण सोन्यासारख्या पाठात डोकावूया. gokul म्हणाला, आता या विसराळूपणाला काय करावे? अगदी घटकेची सुद्धा आठवण राहत नाही. कोणकोणती कामे करायची आहेत त्यांची आठवण राहण्यासाठी उपरण्याला या गाठी मारून ठेवल्या, पण आता कोणती गाठ कशासाठी हेच विसरलो. मला स्मरणशक्ती द्यायला ब्रह्मदेव अजिबात विसरला की काय? चांगला पोशाख घालून कुठे जायला निघालो तो कुठे जायचे याचाच विसर पडला. म्हणून तिला तरी विचारून पाहावे एवढ्यासाठी पुन्हा परतून आलो. बाकी ती सांगेल की नाही याचा संशयच आहे. हा विसराळूपणा आणि ही भांडखोर बायको या दोहोंनी माझ्या जन्माचे इथेच सार्थक झाले आहे. कोणतीही गोष्ट विसरायचे मी विसरत नाही आणि कोणती गोष्ट विसरल्याबद्दल रागवायचे ती विसरत नाही. वाहवा gokul, धन्य तुझा संसार. पण अशा विचारात वेळ घालवून उपयोग नाही, नाहीतर पुन्हा घरी कशासाठी आलो याचाच विसर पडेल. त्याची आठवण आहे तोच तिला हाक मारावी. अगं ऐकलेस का? जरा इकडे ये पाहू. ऐकलेस का? पडद्यात मथुरा ओरडते. ऐकले हो. आले, जरा थांबा. gokul म्हणाला, आता हाका मारण्याचा सपाटा सुरू ठेवावा, नाहीतर थोडा उशीर झाला म्हणजे तिला कदाचित येथे येण्याची आठवण राहणार नाही. आलीस का? अगं ए, ऐकलेस का? अगं ए. मथुरा हात पुशीत बाहेर येते. मथुरा म्हणाली, झाले काय एकसारखे ओरडायला? जरा हात धूत होते तर 50 हाका झाल्या. वाघ का पाठीस लागला आहे तुमच्या? gokul म्हणाला, तशातला काही प्रकार नाही. तू अशी सदा हात धुवून पाठीस लागल्यावर वाघाला सवड कोठून मिळणार? म्हटले कामामुळे पहिल्या हाकेची तुला आठवण राहणार नाही. मथुरा म्हणाली, न राहायला काय झाले आहे मला? आपल्यासारखेच का जग आहे सारे? gokul म्हणाला, बरे ते असो, काय विचारणार होतो मी तुला? पाहिलेस, हे असे होते. मथुरा म्हणाली, काय हे? आपल्याला आपल्या नावाचा विसर कसा पडत नाही याचे? gokul म्हणाला, तू माझ्या नावाने नेहमी खडे फोडीत राहिली नसतीस तर खात्रीने मी नावसुद्धा विसरलो असतो. आठवण म्हणून कशी ती राहत नाही. मथुरा म्हणाली, आठवण राहत नाही तर उपरण्याला खुणगाठ बांधावी एखादी. gokul म्हणाला, ही बघितलीस खुणगाठीच्या फुग्यांनी उपरण्याची कशी सूतपुतळी झाली आहे ती. मथुरा म्हणाली, हे काय, माझी आपली गाठ पडली आहे म्हणूनच आपली अब्रू ठिकाणावर आहे. इतक्या का गाठी देतात कुठे? करायचे ते भारीच. आता देशमुखांच्या येथे चार माणसे जमणार आणि तेथे असे सोंगासारखे. gokul म्हणाला, शाबास, हेच विचारणार होतो. देशमुखांकडे जायला निघालो होतो हेच वाटेत विसरलो. एक गाठ सोडतो. मथुरा म्हणाली, बरे, मघाशी ते सामान आणायला सांगितले, त्याचे काय झाले? gokul म्हणाला, काय व्हायचे, हेच झाले. वाण्याच्या दुकानापर्यंत गेलो आणि काय आणायचे ते विसरलो. मथुरा म्हणाली, बाय बाय बाय, आता मर्यादा. तुम्ही साखरेचा सिंहाचा वाटा आणि केशराचा शिल्लक विसरलात ना?
gokul म्हणाला, जिन्सा लक्षात होत्या, पण शेरभर साखर आणि तोळाभर केशर की तोळाभर साखर आणि शेरभर केशर ह्याचा निर्णय होईना, तेव्हा टाकले ते उद्यावर काम. मथुरा म्हणाली, ते नाही चालायचे. आधी सामान आणा, नाहीतर आज चूल बंद. रात्री जेवायला काही मिळायचे नाही. gokul म्हणाला, बरी आठवण केलीस. मला आज देशमुखांकडे पाहुण्यांच्या पंक्तीला बसायचे आहे हे मी विसरलोच होतो. आता तुला वाटले तर ठेव चूल बंद. मथुरा म्हणाली, मी म्हणते सामान आधी आलेच पाहिजे. मग जायचे होते कोठे भीक मागायला? आणखी उठपाय देशमुखांकडे काय असते हो तुमचे? gokul म्हणाला, काय असते म्हणजे? आज लहानपणापासून त्यांनी मला वाढवले, लिहायला वाचायला शिकवले, संसार थाटून दिला आणि म्हणे तिथे काय असते? मोठी शहाणीच की नाही तू? घरात काय वाटेल ते कर. आज तिकडे पाहुणे येणार, चार माणसे जमणार आणि मी गेलो नाही तर? मथुरा म्हणाली, तर तर अडून बसेल त्यांचे अगदी. हे पहा, तुम्हाला जर माझा छळ करायचा असेल तर मी जाते आपली माहेरी. माझ्या बापाच्या येथे अन्नवस्त्राला काही तोटा नाही. gokul म्हणाला, वाह, तुझा बाप म्हणजे हजारांचा पोशिंदाच की नाही? त्याच्या खाणावळीत रोज 200 पान जेवून उठते, तेव्हा अन्नाला काही तोटा नाही खरा, पण 7 रुपये महिना तू कुठून देणार? मथुरा म्हणाली, इतके हिणवायला नको काही, माझी आई खंबीर आहे मला पोसायला. म्हशीची शिंगे म्हशीला काही जड होत नाहीत. gokul म्हणाला, मग लग्नाची तरी उठाठेव कशाला केली? म्हणजे त्या म्हशीची शिंगे माझ्या डोक्यावर तरी बसली नसती. मथुरा म्हणाली, लग्न तरी कुठे करणार होते माझे, पण हळद कुंकवाला आधार म्हणून. gokul म्हणाला, म्हणून माझ्या गळ्यात तुझ्या माळेची तांत बांधली वाटते, म्हणे मी त्यांना जड नाही. इतका उदार तुझा बाप असता तर मग दिवाळसणासाठी तुला न मला महिनाभर ठेवून घेऊन अखेर 9 रुपये दरमहाप्रमाणे दोघांचा 18 रुपये आकार का केला असता माझ्यावर? त्याने केला दिवाळसण, पण माझे निघाले दिवाळे. मथुरा म्हणाली, अपनेसारख्या दिवाळखोराला असेच पाहिजे. एरवी मी एकटी गेले म्हणजे माझा मानपानसुद्धा ठेवतात सारी माणसे. इतकी माणसे असतात आमच्या बाबांच्या खाणावळीत, पण माझ्याखेरीज पान हालत नाही. gokul म्हणाला, खरेच पान हालत नसेल. खाणावळीतली 200-200 पाने हलवायला तुझ्यासारखी खंबीर बायकोच पाहिजे. आणि याच गुणामुळे मात्र तुझा बाप अन्न तर देईलच, पण तुझ्या गुणावर पांघरूणसुद्धा घालील. हा पाठ पाहून तुम्हाला शालेय दिवसांची आठवण झाली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा.